जागतिक थॅलेसिमिया दिन दरवर्षी आठ मे रोजी साजरा केला जातो. थॅलेसिमियाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी हा दिवस समर्पित आहे. असामान्य हिमोग्लोबिन उत्पादनाद्वारे एक अनुवंशिक रक्तविकार थॅलेसिमिया असलेल्या लोकांमध्ये हिमोग्लोबिन तयार करण्याची क्षमता कमी होते किंवा नसते, ज्यामुळं अशक्तपणा आणि इतर गुंतागुंती होऊ शकतात. थॅलेसिमिया हा रक्ताशी संबंधित एक गंभीर आजार आहे. हा आजार पालकांकडून मुलांमध्ये पसरतो. जागतिक थॅलेसिमिया दिनानिमित्त जाणून घेऊया या दिनाचा इतिहास, लक्षणं, महत्त्व न्यूज कट्टाच्या माध्यमातून. दरवर्षी आठ मे रोजी जगभरात जागतिक थॅलेसिमिया दिन साजरा केला जातो. थॅलेसिमिया आजाराबद्दल जागरूकता निर्माण करणं, त्याची लक्षणं, निदान आणि उपचारांच्या पर्यायांबद्दल लोकांना शिक्षित करणं या मुख्य उद्देशानं हा विशेष दिवस साजरा केला जातो. थॅलेसिमिया हा रक्ताशी संबंधित एक गंभीर आजार आहे, ज्यामध्ये व्यक्तीच्या शरीरात हिमोग्लोबिन तयार होणं थांबते. हा आजार पालकांकडून मुलांमध्ये पसरतो. Thalassemia international federation T I एफद्वारे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आंतरराष्ट्रीय थॅलेसिमिया दिन साजरा करण्यास सुरुवात झाली. जॉर्ज एंगलजॉस यांनी थॅलेसिमिया इंटरनॅशनल फेडरेशनचे अध्यक्ष आणि संस्थापक म्हणून काम केले. टी आय एफ एक नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन आहे, जिची स्थापना एकोणीसशे शहाऐंशीमध्ये पॅनोस एंगेल्स यांनी त्यांचा मुलगा जॉर्ज आणि इतर थॅलेसिमिया रुग्णांच्या स्मरणार्थ केली, ज्यांनी या रोगाशी लढा दिला होता. सतत सर्दी आणि खोकला, अशक्तपणा आणि उदासपणा, श्वास घेण्याला अडचण, अनेक प्रकारचं संक्रमण होणं, शरीरात सतत पिवळसरपणा दिसणे, हात बाहेर येणं, वयानुसार शारीरिक विकासाचा अभाव अशी त्याची लक्षणं आहेत. थॅलेसिमिया हा रक्ताशी संबंधित आजार आहे, जो पालकांकडून त्यांच्या मुलांपर्यंत पसरतो. पण आजही या आजाराबाबत लोकांमध्ये अनेक समज गैरसमज आहेत. अशा परिस्थितीत या आजाराची लोकांना योग्य माहिती मिळावी आणि जगभरात त्याबद्दल जनजागृती व्हावी या उद्देशानं दरवर्षी आंतरराष्ट्रीय थॅलेसिमिया दिन साजरा केला जातो. या आजारासाठी लहान मुलांना रक्ताची वेळोवेळी गरज भासत असते. समाजातील सजग नागरिकांनी पुढे येऊन रक्तदान नियमितपणे करावं असं आवाहन आज जागतिक थॅलेसिमिया दिनानिमित्त न्यूज कट्टाच्या माध्यमातून नागरिकांना करण्यात येत आहे.